शेतकरी बांधवांनो, आपलं Krushi Mitra या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये कपाशातील पहिली फवारणी याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. ते म्हणतात ना, लहानपणापासून मुलाला ज्या वातावरणात तुम्ही वागवाल तसंच तो वाढेल, तसंच मोठं होईल. तसंच कपास या पिकाचं सुद्धा असतं. लहानपणापासून आपण त्याला रोपट्यापासून कपास, तसंच कपास पिकातील सुद्धा असतं. रोपट्यापासून मोठं झाड होईपर्यंत जसं जसं आपण त्याला खत देऊ, फवारा देऊ, तो तसा तसा वाढतो, तसं तसं पीक देतं. तर पहिला फवारा आपण काय मारता व कशासाठी मारतात ते जाणून घेणं महत्त्वाचे आहे. आणि पहिला फवाराला जास्त खर्च न करता कुठल्याही कंपनीचं 1919 उत्तम दर्जाचं असलेलं, त्यात कुठल्याही कंपनीचं मोनो, जसं झालं ट्रॅक्टर ब्रँडचं monocil, UPLचं फॉस्किल, मोनोस्टार व इतर कंपन्यांचं मोनो वापरू शकता. आणि humic acid 98%, humic acid 98% असलेलं कुठल्याही कंपनीचं वापरा, पण चांगलं वापरा, ज्याचे रिझल्ट मिळेल. ते पांढऱ्या मुळाची संख्या वाढवण्यात मदत करतात. तसेच तुम्ही इमिडाक्लोराईड म्हणजेच confider, superconfider, Victor हे सुद्धा वापरू शकतात. पहिला फवाराला जास्त खर्च न करता तुम्ही या प्रोडक्टमध्ये तुमचा फवारा करू शकतात. व तसेच कुठली जर बुरशी दिसत असेल, दिसत तर नाही पण दिसत असेल तर कुठलेही फंगीसाईडसुद्धा वापरू शकता.